नमस्कार, आज आपण करणार आहोत खारं वांग गावरान पद्धतीने. त्यासाठी एका तव्यावर मी 2 चमचे तीळ घेतलेत, ते भाजून घ्यायचे. तेल न टाकताच तीळ भाजायचे, म्हणजे आपले तीळ छान भाजले जातात आणि तव्याला पण चिकटत नाही. छान तडतडेपर्यंत भाजू द्यायचे तीळ. हे बघू शकता तडतडतायत आपले तीळ. आता याला काढून घेऊ. आणि त्याच तव्यावर आता 2 मोठे चमचे धने टाकू आणि थोडंसं तेल टाकू. आणि धने छान भाजून घेऊ. धने भाजून झाले तर आता काढून घेऊ ते. त्याच तव्यावर आपण 1 वाटी किसलेलं खोबरं टाकू आणि ते पण सोनेरी होईपर्यंत भाजून घेऊ. आता खोबरं भाजून झाले. आता शेंगदाणे घेतले ते 1 वाटी, ते पण थोडंसं तेल टाकून एकदम कडक खरपूस भाजून घेऊ. छान खरपूस भाजून झालेत आपले शेंगदाणे, आता काढून घेऊ. इथे मी पाव किलो वांगे घेतलेत, हे गावरान वांगी आहेत. आता ते आपण चिरून घेऊया. अशा मधून एक चीर अशी आणि एक अशी देऊन घ्यायची, म्हणजे 4 फोडी होतील आपल्या वांग्याच्या. आणि तुम्हाला काटे काढायचे असतील तर काढू शकता, इथे ठेवायचे असतील तर ठेवा. सगळ्या वांग्याच्या अशा 4-4 फोडी करून घेऊ, म्हणजे आपल्याला आतमध्ये किडलेलं आहे का ते पण कळतं आणि मसाला भरायला चिरा पण देऊन होतात.
अशाच पद्धतीने आपण आता सगळी वांगी कापून घेऊ. इथे सगळी वांगी कापून घेतलेली आहेत आपण. आपला मसाला पण तोपर्यंत थंड झाला आहे. आता धने, खोबरे, तीळ आपण सगळं मिक्सरच्या भांड्यात घालू आणि बारीक करून घेऊ. याच्यात थोडेसे जिरं टाकलेत आणि आता याला वाटून घेऊ. इथे आपलं धने खोबरं वाटून झाले. आता मिक्सरच्या भांड्यात आपण शेंगदाणे घेऊ. त्यात टाकूया 8-10 पाकळ्या लसूण आणि ते पण बारीक करून घेऊ. शेंगदाणे थोडेसे जाडसर ठेवायचे म्हणून सेपरेट वाटायचे. आता सगळा मसाला काढून घेऊ मिक्सरच्या भांड्यातून. आता मसाल्यामध्ये 2 चमचे मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि याला मिक्स करून घेऊ. छान मिक्स करून घ्यायचं. कोणी याच्यामध्ये तेल टाकतं, पण आपण तेल टाकूनच मसाला भाजलाय, त्यामुळे तेल टाकण्याची गरज नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर टाकू शकता. आणि आता हा तयार झालेला मसाला आपण चिरून घेतलेल्या वांग्यामध्ये भरून घेऊ. अशाच पद्धतीने हा मसाला सगळ्या वांग्यांमध्ये आपण भरून घेऊ. तर इथे एक कढई ठेवली गरम करायला, त्याच्यात टाकले तेल. तेल गरम झालं की त्यात टाकूयात आपण मोहरी.
मोहरी तडतडली की त्याच्यात टाकूया थोडेसे जिरं, कढीपत्त्याची 7-8 पानं आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला, हळद आणि चिरून घेतलेली कोथिंबीर. हे सगळं मिक्स करूया. आता याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत मसाला भरून घेतलेली वांगी. आणि याला छान मिक्स करून घ्यायचे. हे सगळं छान मिक्स झालंय. आता याच्यामध्ये आपण टाकूया गरम पाणी. पाणी गरमच टाकायचं. आपली वांगी अजिबात शिजले नाही आहेत, त्यामुळे वांग्याला शिजायला लागेल तेवढं पाणी टाकून घ्यायचं.
आणि याच्यामध्ये राहिलेला मसाला टाकून घेऊ. आता मसाला टाकून घेतला आहे. हे वांगी आपण झाकण ठेवून शिजू देऊ. 10 मिनिटांनी बघूया. आपलं वांग छान शिजतंय. हे जे इतकं पातळ दिसतंय तुम्हाला ते घट्ट होणार आहे वांग शिजेपर्यंत आणि आपलं खारं वांगच होणार आहे तयार. आपलं वांग इथे थोडंसं शिजले पण देठाकडे राहिले आणखी, त्याला परत झाकण ठेवून शिजवून घेऊया. आणखी 10 मिनिट शिजवल्यावर बघू शकता तुम्ही एकदम घट्ट खारं वांग आपलं तयार झाले मसाला भरून. एकदम कमी साहित्यात होणारं, झटपट होणारं आणि खायला एकदम लग्नाच्या पंक्तीत असतं तसं वांगं लागतं हे. खूप छान चवीचं वांगं तयार झालं होतं. एकदा नक्की.